आज आम्ही पोहचलो आहोत शहरामध्ये जे की टिप्पू सुलतान चौक ह्या ठिकाणी जे चौकाचं शुभीकरण ह्या ठिकाणी केलेलं आहे ते जाणून घेऊ की ह्या ठिकाणी मुस्लिम बांधव कशा प्रकारे या ठिकाणी जे चौक चौकाची उभारणी केलेली आहे आज त्यांनी म्हणजे टिप्पू सुलतान त्यांची आज पुण्यतिथी असल्यामुळे त्यांनी आज म्हणजे त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून आणखी कार्याला सुरुवात केली आहे तर जाणून घेऊ सर पहिल्यांदा तुमचा परिचय करू द्या मी राजू मुस्तफा सौदागर अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष सेना परभणी बर सर आज जे टिब्बू सुलतान हे एक म्हैसूरचे वाघ असं म्हटलं जात आहे त्यांनी जे म्हैसूर एक एक राज्य आहे त्या राज्यामध्ये त्यांनी गेल्या कित्येक वर्षामध्ये आपल्याला नाही माहिती की त्या ठिकाणी जे की छत्रपती शिवाजी महाराज असते यांनी कशा सत्ता कावीज केल्या त्याप्रमाणे टिप्पू सुलतान हे मैसूरचे वाघ म्हणून त्यांची एक ओळख आहे त्या गावामध्ये तर त्याबद्दल तुम्ही आज जे या ठिकाणी जे त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून एक अभिवादन केलं त्याबद्दल तुम्ही काय बोलाल हजरत शैठ टिपू सुलतान हे इंग्रजांच्या विरोधात पहिला लढा देणारे एक शूरवीर आहेत आणि सोनपेठ शहरामध्ये त्यांचं चौकाचं सुशोभीकरणचं सुद्धा काम चालू आहे आणि त्यानिमित्त आम्ही सगळेजण येऊन इथं चौकामध्ये येऊन तिथं इथं हार अर्पित केलेला आहे बरं सर हे जे तुम्ही जे ह्या ठिकाणी जे काम केलं हे पूर्ण म्हणजे समाज बांधवांच्या लोकमधूनच काम चालू केलं आहे काय बोला हे पूर्ण समाज बांधवांनी पैसे पट्टी जमा करून हे चौकाचं सुशोभीकरण केलेलं आहे बरं ह्या संदर्भात तुम्ही काय बोलाल आज चार चार मे रोजी शहीद हजार टिपु सुलतान रमतीर आज आहे सत्ताशे हजार रोजी देशासाठी ब्रिटांशी ब्रिटी, ब्रिटिश लोकांशी इंग्रजांशी लढा देव देव शहीद झालते तुम्हाला मी सांगतो की हा देशातला एक नऊ हो राजा आहे हजरत टिप सुलतान रमतीलालाय ज्यांनी लड़ता लड़ता मैदानात शहीद झाले होते तर त्यानिमित्त आज चार मे रोजी सोनपूर शहरातील

समाज बांधवा मोठ्या प्रमाणावर सोनपेट शहरातून त्यांना प्रतिसाद आहे या कामासाठी अशा प्रकारे सर्व मुस्लिम समाज बांधावून आम्हाला उभारायचा आहे की येणारा प्रत्येक या ठिकाणी जे समाज बांधाव असून जे की टिप्पू सुलतान हे एका समाजाच्या बांधिकी नसून हे अठरा पगड जाती आणि बाराबरोबर या समाजामध्ये वावरून त्यांनी एक राज्य कसं सांभाळून हे आठवडा म्हणजे आहे समाज बनवून